आज महाराष्ट्र कृषी दिन अत्यंत मंगलमय असा दिन. अशा शुभ प्रसंगी उपस्थित माझे आदरणीय गुरुवर्य, आदरणीय पाहुणे व माझ्या लाडक्या बालमित्रांनो, शेतकरी कृतज्ञतेचा प्रतीक म्हणून आज एक जुलै महाराष्ट्र कृषी दिनाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आजचा दिवस पेरणीच्या मुहूर्तावर आलेला एक पावन पर्व आहे. तर हा कृषी दिन आजच का साजरा केला जातो? याला कारण आहे, ते म्हणजे एक जुलै या दिवशी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांची जयंती. त्यांनी शेतकऱ्यांच्या जीवनात स्वाभिमान आणि समृद्धी फुलविण्याचा प्रयत्न केला. कृषी संस्कृतीला नव संजीवनी देण्याचे कार्य त्यांनी केले. शेतकऱ्यांवर त्यांचे जीवापाड प्रेम होते. त्यांनी महाराष्ट्रात हरित क्रांती घडवून आणली. म्हणून त्यांच्या जन्मदिवशी दरवर्षी आपल्या राज्यात कृषी दिन साजरा केला जातो. अशा या महान मानवाच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो व येथेच माझ्या शब्दांना पूर्णविराम देतो. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.